Transparency इंटरनॅशनलने प्रकाशित केलेल्या दोन हजार चोवीसच्या भ्रष्टाचार धोरणा निर्देशांकानुसार भारत एकशे ऐंशी देशांपैकी शहाण्णव्या स्थानावर आहे. या निर्देशांकात शून्य ते शंभर या श्रेणीत देशांचे मूल्यांकन केले जाते, जेथे शून्य म्हणजे सर्वाधिक भ्रष्ट आणि शंभर म्हणजे सर्वात स्वच्छ देश. भारताचा स्कोअर एकोणचाळीस असून तो मागील वर्षाच्या तुलनेने स्थिर आहे, परंतु जागतिक क्रमांकावरती थोडीशी घसरण झाली आहे. भ्रष्टाचार धारणा निर्देशांकात डेन्मार्क हा सर्वात कमी भ्रष्ट देश म्हणून ओळखला गेला आहे, तर सोमालिया आणि दक्षिण सुदान हे सर्वाधिक भ्रष्ट देश म्हणून ठरले आहेत. आशियाई देशामध्ये भारताच्या स्थितीबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे, कारण भारताच्या तुलनेने काही शेजारी देश भ्रष्टाचार कमी करण्याच्या दिशेने प्रगती करत आहेत. दोन हजार चौदामध्ये भारत एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये पंच्याऐंशीव्या क्रमांकावर होता आणि त्यावेळी त्याचा स्कोअर अडतीस एवढा होता. त्यामुळे मागील दशकात भ्रष्टाचाराबाबत फारसा सुधार दिसत नाही. सरकारने भ्रष्टाचार रोखण्यासाठी विविध योजना आणि कायदे लागू केले असले तरी प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्याचं दिसत नाही. या निर्देशांकात सार्वजनिक क्षेत्रातील पारदर्शकता, प्रशासकीय अंमलबजावणी आणि भ्रष्टाचारविरोधी उपाययोजनांवर आधारित देशांचे मूल्यांकन केले जाते. भारताने सरकारी व्यवहारात अधिक पारदर्शकता करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तसेच सामान्य नागरिकांमध्ये भ्रष्टाचारविरोधी जागरूकता आणि तंत्रज्ञानाचा अधिक वापर करून भ्रष्टाचार रोखण्यासाठी प्रभावी धोरणे राबवणे गरजेचे आहे.